आजच्या या विविध विकास कामांच्या भूमिपूजनाकरता आणि उद्घाटनाकरता उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय निलेश पाटील, मागासवर्गीय सेनेचे जिल्हाध्यक्ष मुकुंदराव नन्नवरे, विधानसभा क्षेत्रप्रमुख संजयराव पाटील, तालुका प्रमुख डिओ नाना, माजी सभापती अनिल भाऊ पाटील, त्याचप्रमाणे धरणगाव शहराचे नगरसेवक विलास महाजन, शेतकी संघाचे संचालक रवी सर, गजानन नाना, व्यासपीठावर उपस्थित असलेले वंजारीचे सरपंच गणेश भाऊ, दादा अण्णा, त्याचप्रमाणे आपल्या गावाचे सरपंच सुरेश आप्पा, आपले सर उपसरपंच सोपान भाऊ, विविध गावातून आलेले शिवसेना पक्षाचे पदाधिकारी, समोर बसलेले सगळे झुरखेडे गावाचे गाववासी, बंधू भगिनी आणि मित्रांनो, खरं म्हणायला गेलं तर तुम्ही आता कार्यक्रम करून सगळेजण घरी जाणार आहे, पण मला इथून आता नाशिक जायचं आहे. त्यामुळे नाशिक पोहोचायला जवळपास 12-1 होतील आणि उद्या संध्याकाळची पुन्हा जळगाव वापस व्हायचं आहे. पण तारीख दिली गेलेली होती, त्यामुळे कार्यक्रम करणं हे अत्यावश्यक गरजेचं होतं. आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं पाण्याच्या योजनेचं आणि झुरखेडा सतखेडा रस्त्याचं भूमिपूजन झालं असं या ठिकाणी प्रथमतः जाहीर करतो. ग्रामपंचायतच्या ऑफिसचं उद्घाटन झालं असंही जाहीर करतो. निमखेड्यामध्ये सुद्धा या ठिकाणी उद्घाटन झालं, तिथेही ग्रामपंचायतचं ऑफिस आपण बांधलं. झुरखेड्यामध्येही आपण हे काम करण्याचा प्रयत्न केला. माझा संबंध झुरखेड्याशी फार जुना आहे. मला आठवतं 1996 साली ज्यावेळेस धरणगाव नगरपालिकेमध्ये आपले 11 नगरसेवक निवडून आले, तेव्हा मला वाटते संतोष इथला शाखा प्रमुख होता, तेव्हा 11 नगरसेवक आम्ही इथे 4 दिवस ठेवले होते. तेव्हा ताडी पडायची, ताडी पाजायची आम्ही. आणि त्यावेळेस 1996 साली पहिला शिवसेनेचा नगराध्यक्ष हा धरणगाव नगरपालिकेमध्ये बसवण्याकरता झुरखेड्याने फार सहकार्य केलं होतं. या गावामध्ये मी कायम येण्याचा प्रयत्न केला, कारण की नातेवाईकांचं हे गाव आहे, सामाजिक गाव आहे, त्याच्याशी संपर्क होतात. पण पक्ष संघटनेच्या माध्यमातून सुद्धा मग त्या गावामध्ये असेल, या गावामध्ये असेल, सगळ्या जाती धर्माचे लोक या ठिकाणी राहतात. जरी गुजर समाजाचं हे गाव असलं तरी बरेच समाज या गावामध्ये आहे. त्याच्यामध्ये भिल्ल समाज इथे राहतो, कोळी समाज राहतो, चर्मकार समाज राहतो, मुस्लिम समाज राहतो. पण इथे ओळखला जात नाही माणूस. कोणताही माणूस गुजर भाषा बोलतो, त्यामुळे असं वाटतं की हा गुजरच आहे.
ते लक्षामध्ये येत नाही की कोण कोणत्या जातीचा आहे. असे एक संघ असलेले हे लोक आणि हे गाव, या गावाने माझ्या आयुष्यामध्ये मला खूप प्रेम केलंय. 97 सालची निवडणूक तुम्हाला आठवत असेल किंवा नसेल, पण माझ्या विरुद्ध गोरख गोपीचंद हे उभे होते आणि त्यावेळेस मी फार तरुण होतो. ते माझे चुलत भाऊच, फार लांबचे नाही, पण ते माझ्या विरुद्ध उभे राहिले. इकडे रवींद्रदादा उभे होते दोनगावमधून. आणि त्यावेळेस माझ्या झेडपीचा खर्च होता फक्त 80,000 रुपये आणि मी या गटातून 11,000 मतांनी झेडपीमध्ये निवडून आलो होतो. लीड होता 11,000चा. त्यानंतर या गावामध्ये मला आयुष्यामध्ये कधी मी या गावामध्ये मायनस राहिलो नाही. 80%, 70%, 90% अशीच मतं मला या गावामध्ये मिळाली. निमखेड्यामध्ये तशीच मतं मिळाली. त्यामुळे आणि हे गाव मला नाही आठवत की मला फार त्रास देतात. हे न त्रास देणारं गाव आहे. व्यक्तिगत काम कोणी माझ्याकडे बऱ्यापैकी आणत नाही, आणतात तर सार्वजनिक काम आणतात. आणि जोपर्यंत आमदार होतो त्यावेळेस साहजिक आहे पैशाची चुनचुन असते, आमदाराला पैसा फार कमी मिळतो. पण मंत्री झाल्यानंतर आणि पालकमंत्री झाल्यानंतर साहजिक आहे आपल्या आशीर्वादाने सरकारमध्ये जे पैसे मिळतात त्याच्यामधला थोडा वाटा मला जास्त मिळतो. कारण की ज्याच्या घरी पंगत असते साहजिक आहे तो गरम पोळ्या बाजूला काढतो, थोडी तरणाची बाजूला भाजी काढून देतो. तसं पालकमंत्री म्हणून माझ्या मतदारसंघाकरता थोडासा माल मी बाजूला काढतो, म्हणून जे आपण बोलता त्याच्यातली 90% कामं करण्याचा मी प्रयत्न करत असतो. आमचे बंधू सांगत होते की 3 कोटीची कामं, पण रस्त्याची आणि पाण्याची योजना जर पाहिली याचीच किंमत 3.25 कोटी होते. या गल्लीमध्ये जिथे आपण बसलो ही गल्ली तुम्ही पाहिली तर एवढ्यामध्ये मी वाहतुकी गाव पुरं करून टाकलं असतं. एवढी लांब चौडी गडी आहे, 40 फुटे. या गल्लीला भाऊ 30 लाख रुपये लागले एकट्या गल्लीला कॉन्क्रिटीकरण करायला. बहुतेक मावश्या राहता माझ्या इकडं मागं. त्याच्यामुळं जे जे कामं मला करता आली ते करण्याचा मी निश्चितपणाने प्रयत्न केला आणि पुढच्या काळामध्येही काम करण्याचा प्रयत्न करेन. आपण रस्त्याची जाळं निमतोय, आपण बरेच मतदारसंघ फिरा, मी स्वतःची बडाई मारतो असं नाही. आपण पांढरीवीरवरून धरणगाव जायचा जर विचार केला तर सोनवतून माणूस जास्तीत जास्त 10 मिनिटात जातो. अशा पद्धतीचे आपले रस्ते आहेत. पाळधीकडे आपण गेलात तर पाळधीकडे रस्त्यांची सुंदरता आहे, काही खराब होत होतं तर आता रस्त्याचे कामं पुन्हा सुरू केलेले आहेत.
शेतीचे जे अटॅचमेंट रस्ते आहे, शेतीचं जे रस्त्यांचं जाळं आहे, ते जोडण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करतोय. योगायोगाने ज्यावेळेस मी मंत्री झालो, मला पाणी पुरवठा खाते मिळालं. माझे शेजारचे मंत्री मला म्हणाले की गुलाबराव, खातं काही खास नाही मिळालं, कारण की या खात्याचा बजेट फक्त 700-800 कोटी असायचा. पण योगायोगाने जल जीवन मिशन आलं. हर घर जल से, हर घर नल से जल, मोदी के 50% और राज्य सरकार के 50%. ज्या गावामध्ये पाणी नाही त्या गावामध्ये पाणी द्या. आणि योगायोगाने या महाराष्ट्रामध्ये 50,000 कोटी रुपयाचा बजेट फक्त पाणी पुरवठा खात्यावर आला. माझ्या माहितीप्रमाणे असं कुठलंच खातं नाही की ज्या खात्याला कट नाही. फक्त एकमेव खातं गुलाबराव पाटलाचं की त्याला कट नाही, कारण की कॅश शेअरिंग असल्यामुळं केंद्र सरकारने पैसे दिल्यानंतर राज्य सरकारला पैसे द्यावेच लागतात, नाहीतर मग राज्य सरकारची उधळणपट्टी होते. त्यामुळे आज मला सांगायला अभिमान वाटतो की महाराष्ट्रामध्ये 43,000 ग्रामपंचायती आहे, 43,000 गावं आहे, 38,000 ग्रामपंचायती आहे. या 38,000 गावांमध्ये 100% गावांमध्ये पाणी पुरवठा योजनांचे वर्क ऑर्डर दिल्या गेलेल्या आहे. काही गावांमध्ये पाण्याचे छोटे गाव आहे, तिथे पाण्याची योजना पूर्ण झाल्या आहेत. आता माझं पाळधीसारखं गाव, तिथे या पाण्याची योजना पूर्ण झाली, आता पाण्याची योजनेच्या पाण्याची टेस्टिंग सुरू आहे. त्यामुळे ज्या खात्याला म्हटलं जात होतं की हे दुय्यम दर्जाचं खातं आहे, आज ते खातं महाराष्ट्रामध्ये नंबर 1चं काम करते आहे. ते म्हणजे पुण्याचं काम, पाणी पुरवठ्याचं काम. या देशामध्ये एकमेव एक खातं आहे की ज्या खात्याचा बजेट 8 लाख कोटी आहे. देशामध्ये 4 लाख कोटी राज्याचे आणि 4 लाख कोटी केंद्राचे. मला नाही वाटत की असा कोणी पंतप्रधान असेल, असा कोणी मुख्यमंत्री असेल की त्यांनी अशी काही जादूची कांडी चालवली की देशामध्ये सगळ्या गावांना पाणी मिळालं पाहिजे. कोणतीही योजना करताना ती फुलफिल 100% होते असं नाही, पण त्याचा यश 80% होतच असते. म्हणून शुद्ध पाणी मिळावं, कारण की पाण्यापासून किती प्रकारचे प्रकार, आजाराचे प्रकार होतात ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. कोणत्याही डॉक्टरला विचारलं तर तो हेच सांगेल की पाण्यामुळे जवळपास 80% आजार होतात. माणसाला चांगला रस्ता असावा, चांगलं पाणी मिळावं आणि चांगला लाईट मिळावा, याच्याशिवाय जनतेची काही दुसरी मागणी नाही. माझ्यावर बरीच टीका केली जाते की गुलाबराव पाटील मंत्री झाल्यापासून बऱ्यापैकी संपर्कात कमी आहे. मी तर त्यांना हेच सांगतो की तुम्ही पण मंत्री होता, मी पण मंत्री आहे. तुम्ही मंत्री असताना तुमचा संपर्क किती होता अख्ख्या जगाला माहित आहे. कारण की मंत्र्याला, ते राज्यमंत्री होते, त्यांना तर कॅबिनेटमध्ये बसू दिलं जात नव्हतं. मी तर कॅबिनेट आहे, मला महिन्यातून 20 दिवस कंपल्सरी मुंबईत राहावं लागते.
20 दिवसानंतर 10 दिवस जे भेटतात त्याच्यामध्ये मग मतदारसंघ आहे, कोणतं गाव आहे, मिटिंग आहे, कलेक्टर ऑफिसची मिटिंग आहे. कलेक्टर ऑफिसच्या लेवलला 156 असे विभाग आहे की तिथे मला कंपल्सरी मिटिंग घ्यावी लागते. त्यामुळे फक्त त्यांच्याकडे टीकेचे आसूड आहे, पण मी लोकांसमोर त्यांच्यावर टीका करायला आलेलो नाही. मी कड्याला कडं लावणारा माणूस आहे. बाप दाखव नाही तर श्राद्ध कर. तुम्ही पण 4.5 वर्षे मंत्री होता, तुम्ही 9 खात्याचे मंत्री होता, तुम्ही पण पालकमंत्री होता, तुमच्याकडे पण गल्ल्याची तिजोरी होती, गल्ल्याची चाबी होती, माझ्याकडेही चाबी आहे. तुम तुम्हारा हिसाब बताओ, मैं मेरा हिसाब बताऊं. जर 5 पट त्यांच्यापेक्षा जास्त पैसे नसतील तर Gulabrao Patil आमदारकी लढणार नाही, एवढा खात्रीपूर्वक सांगासाठी ठिकाणी उभा आहे. रस्त्यांची जाळं विणली, हा गाडोदा पूल केला तर आम्हाला सामाजिक गावं आणि इतर गावं सांगायचे की देखो केवढं मोठं पूल आहे. मला ते शल्य होतं की 11 कोटीचा पूल केला ना 1100 कोटीचा केला, अशा पद्धतीचं चित्र रंगवलं गेलं. पण गाडोदा तुम्ही गेलात, मी पण गेला, केवढं मोठं टेकडं होतं. गाडोद्याला जाताना ते टेकडं पावसाळ्यामध्ये पुरं गारायचं असायचं. गाडी फसली, माझी सुद्धा फसली आहे तिथं. गाऱ्याच्या चाकामध्ये गारा गेला नाही तर काय नाव मग पावसाळ्यात ते. तो रस्ता मी करला, तो रस्ता केला, त्याच्यावर आम्ही थांबलो नाही. ज्या भोकर पासून तर जळगाव पर्यंत जायला 1.25 तास लागायचा, आज चलो मेरे साथ, बैठ जाओ भोकर में, चला आव्हाना फाट्यावरून बसू, घाला कपडा आणि चला चोपडा, 40 मिनिटात नाही पोहोचलं तर नावाचा Gulabrao Patil नाही. अशा पद्धतीचे रस्ते आम्ही केले. नंतर आम्हाला अडचण आली की आम्ही याच्यावर पूल केला पाहिजे. काही विरोधकांनी सांगितलं Gulabrao Patil गाजर दाखवतोय, पण आपल्याला सांगायला अभिमान वाटेल, चॅलेंजिंग काम करण्यामध्ये जे आनंद येतो त्याची मजा अगली अलग असते. शिड्डीलबाजी ज्याची होते त्यालाच पत्ते कळतात, बरोबर आहे पोलीस पाटील? सांगायचा अर्थ असा आहे की जे लोकांच्या मनात होतं की हा काहीतरी गाजर दाखवतोय, पण मी आणि चंदू अण्णा आम्ही दोघं लटकलो आणि खेडी भोकरी भोकर नावाचा जो पूल आहे 172 कोटी रुपयाचा पूल मंजूर केला नाही, त्याचं काम सुरू केलं आहे. ते 11 कोटीचा पूल सांगायचा, माझा पिंपळे सिमचाच पूल 5 कोटीचा आहे. पिंपळे सिम ते हनुमानखेडा जर आपण गेला असाल तर 5 कोटीचा पूल केलाय आणि आता डांबरीकरणाचं काम सुरू केलेलं आहे. म्हणजे आम्ही जी कामं करतो, आपण इकडनं उखळवाडीकडनं गेला असाल तर तो माझा एकच पूल 5 कोटीचा आहे.
रस्त्यांच्या मार्फत शेतीचे जे रस्ते आहेत, आपण जर पष्टाण्याला गेला असाल तर पष्टाण्याच्या आजूबाजूला सगळ्या रस्त्यांचं जाळं आहे. तरड्याला गेला असाल तर तरड्याच्या आजूबाजूला रस्त्यांची जाळं आहेत. शेतीचे रस्ते हे डांबरीकरण करण्याचं मन माझ्या मनामध्ये आहे. म्हणून आम्ही आता शेरीकडनं, धारकडनं दोन रस्त्यांची कामं हातात घेतली. धार ते निमखेडा याचं जवळपास डांबरीकरण मंजूर आहे, अर्ध इकडनं आता अर्धा टाकणार आहोत. त्याचप्रमाणे शेरी ते निमखेडा हाही डांबरीकरण मंजूर केलेला आहे. त्याचप्रमाणे आता हा सतखेडा ते झुरखेडा, मी तुम्हाला चॅलेंज देईल, काही लोकांचं शेत जाईल, त्रास होईल, हा तू कस काय सरकाईल, तर तू कस काय सरकाईल, असं होईल. पण ज्याचं शेत जाईल, माझं चॅलेंज आहे, जिथं 5 लाख रुपये भाव आहे तिथे 20 लाख रुपयाने धावाला तर गुलाबराव पाटलाचं नाव बदलून द्या तुम्ही. लोक आता वावर लावून गाडी जात, याच्याकडे लोकांचं लक्ष आहे. त्यामुळे शेत रस्ते करायचे असतील, इतर कामं करायची असतील, त्याच्याकरता थोडा त्रास होतो, पण ते काम करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. एक रस्त्याचं काम आम्ही सुरू केलंय, पथराडून डायरेक्ट मुसळी फाटा, एक लग्न डायरेक्ट उड्डाण पुलापाशी डांबरीकरण आहे तो. तुम्हाला आता झुरखेडाहून बोरखेडा जायचं आहे तर पिंपळेसिम फाटा जायची गरज नाही. मग बाई मोरी बनाय रे मी आता यातून घुशा डायरेक्ट वंजारी गणेश नाही, इथून चहा पी देत का डायरेक्ट बोरखेडा. हा शॉर्टकट रस्ता आहे. बोरखेड्यावरून आता आपण रस्ता करत असताना जी मधली मोरी आम्हाला आडवी येत होती तिला जवळपास 2 कोटी रुपये आपण मंजूर केले. मला काही लोकांनी वेड्यात काढलाय, लोकसंख्येचा विचार कर. मी लोकसंख्येचा विचार करणारा माणूस नाही, मी गरजेचा विचार करणारा माणूस आहे. छोट्या गावामध्ये जन्माला आलो म्हणजे पाप केलं असं होत नाही. आज खामखेडा गाव बघा, खामखेडा ते अंजनवीरा छोटंसं गाव आहे, 360 मत आहे. 2.5 कोटीचा पूल केला, 75 वर्षामध्ये तिथे एसटी गेली, असं वाटलं कडे काही यात्रा होत्या. गावाची लोकसंख्येचा विचार केला तर माणूस परत 50,000 रुपये येतात. म्हणजे सांगायचा अर्थ असा आहे की रस्त्यांची जाळं, बंधारे आम्ही या ठिकाणी सुरू केले. आदरणीय आमच्या बंधूंनी सांगितल्याप्रमाणे 3 बंधारे इकडे केले. मागं सरकले तर बोरखड्याकडे आता आम्ही 2 बंधारे केले. तिथून गेले तर आता वाकटुकीकडे बंधारे आहे, अंजनवीराला आम्ही 2 बंधारे केले याच नदीवर. आता मागं चिचपुऱ्याला एक बंधारा केलाय. म्हणजे ज्याप्रमाणे अंजनी थांबवली हिंगोण्यापासून तर डायरेक्ट आयऱ्यापर्यंत, त्याचप्रमाणे चिचपुऱ्यापासून तर डायरेक्ट वाकटुकीपर्यंत, वाकटुकीला एक बंधारा आता मंजूर आहे. ही झिरी आम्ही थांबवण्याचा प्रयत्न करतोय. आणि काळजी करू नका, येणाऱ्या डीपीडीसी मध्ये अंजनीवर जे रिझर्वेशन आम्ही टाकलं आहे, आता त्या अंजनीवर झिरीचं रिझर्वेशन मी टाकणार आहे. जेव्हाही अंजनीला पाणी सोडाल तेव्हा झिरीला पाणी सोडलं पाहिजे, अशा पद्धतीचं काम येत्या काळामध्ये मी करणार आहे. आपल्या गावांना पाण्याची टंचाई तुम्हीही पाहिली आहे, मीही पाहिली आहे. एक काळ होता इथं की पाणी मिळणं मुश्किल व्हायचं. त्यावेळेस नदी कोरायचा विषय आला, नदी कोरली, काही दिवस लोकांनी फार त्रास सहन केला. पण हे बंधारा केल्यामुळे आज फेब्रुवारीमध्ये आपल्याला पाणी भेटत आहे. हे जर बंधारे केले नसते तर हे जानेवारीमध्येच गेलं असतं. पण तरी सुद्धा आता हे जर रोटेशन मी सोडलं तर तुम्हाला पावसाळ्यापर्यंत काही चिंता राहणार नाही आणि काळजी करू नका. फक्त ग्रामपंचायत वाघटुकी, ग्रामपंचायत अंजनविरा, ग्रामपंचायत बोरखेडा, ग्रामपंचायत झुरखेडा, ग्रामपंचायत निमखेडा या सगळ्या त्या झिरीवर येतात. ग्रामपंचायत चिचपुरा, या सहा ग्रामपंचायतीचे ठराव उद्याच्या उद्या आपण द्या. एवढ्या 8 दिवसाच्या आत अंजनीचं पाणी झुरखेडा मार्गे, अंजनविरा मार्गे वाघटुकीला जाईल, एवढं वचन मी आपल्याला या ठिकाणी देतो. म्हणून आज डीओ पाटलांनी सांगितलं ते सत्य आहे की बरेच लोक वेगळे वेगळे प्रचार करतायत. माझ्यामध्ये काय बदल झालाय? एवढं आहे, थोडं येणं जाणं कमी झालंय. मी साहेबराव दादांना भेटलो का रामराम करत नाही काय? सोपान दादांना भेटलो रामराम करत नाही का? त्यांच्याशी बोलत नाही? लोक म्हणतात की वा मंत्री झालाय. मंत्री सुद्धा माणूस असतो मित्रांनो. आणि मला तर तुम्ही गुलाब म्हणून पाहिलंय आणि मरेपर्यंतच गुलाब राहणार आहे. हे काय पदं येतात आणि जातात, पदं ही काही पिरियड पुरती आहेत, पण माणसाची कामं ही लक्षामध्ये राहतात. आज मला खात्री आहे की झुरखेडा गावाने जे आयुष्यभर माझ्यावर प्रेम केलेलं आहे, सतत 1992 तर 2023, फार छोटा काळ नाही. फक्त 1.5 वर्ष रवींद्र दादांचा सोडला तर या गटामध्ये शिवसेनेच्या व्यतिरिक्त कोणताच झेडपी मेंबर, पंचायत समिती मेंबर निवडून आला नाही. रवींद्र आपले दिनकर आधार उभे होते, माळी समाजाचे होते आणि आमचे शिवाजी सीताराम सुद्धा त्यावेळेस उभे होते. ते सांगायचे Gulabrao Patil, दगा अण्णा वगैरे सगळी मंडळी साक्ष आहेत, सोपान दादा तुम्ही साक्ष आहेत. ते सांगायचे की तुम्ही जातीला मत द्याल, शिवाजी सीतारामला मत द्याल. पण तुम्हाला सांगू, दिलीप शेठला जेवढी मतं होती त्याच्यापेक्षा 25 मतं दिनकर दादाला जास्त होती. जातीवाद बिलकुल नव्हता. जो आमचा उमेदवार आहे त्या उमेदवाराला मतं दिली या गावानी, निमखेड्यानी मतं दिली. आणि आज मला सांगायला अभिमान वाटतो की कामाची तुम्ही लिस्ट दिलेली आहे, त्याच्यातून बहुतेक कामं तर मंजूर आहे. तारखेड्याच्या रस्त्याच्या बाबतीत सांगितलं, ऑलरेडी 10 लाख रुपये त्याच्यावर टाकले आहेत. तो गाव अंतर्गतच ते 10 लाख आहे, तुम्ही ते कुठेही करू शकता. त्यामुळे तारखेड्यामध्ये जाणाऱ्या रस्त्याला तुम्ही डांबरीकरण करा.
दुसखेडा.
जो दुसखेडा रस्त्याला, सॉरी, तुम्ही डांबरीकरण करू शकतात. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आणखी काही मागण्या आहेत. ही गल्ली झाली, अजून बाजूची गल्ली माझ्या लक्षामध्ये आहे, तिथे आपल्याला काँक्रिटीकरण करायचं आहे. दोन गल्ल्या तर दोन कामं तर ऑलरेडी मंजूर आहे, पण एक सामाजिक न्याय असल्यामुळे ते मागासवर्गीय वस्तीमध्येच आपल्याला करावं लागेल. आणि एक काम जनरल फंडाचं आहे, त्याच्यामध्ये तुमची 5 लाखामध्ये एक चांगली गल्ली होऊ शकते.
म्हणून तुम्ही बी आता नवीन जी बॉडी आहे, नवीन बोवणी कराल, तुम्हाला काय अडचण नाही. थोडेफार गल्ला दिलेलाच आहे मी तुम्हाला, मागेही गल्ला दिला होता. मागच्या गल्ल्याची कामं आता झाली, त्याचा मंजुरीचा आपण उद्घाटन आता केलं. मागच्या काळामध्ये ज्या योजना मंजूर झाल्या त्याचंही आपण आता काम सुरू करतोय. तुम्ही नवीन बसले, तुम्हालाही गल्ला देतोय. फक्त हात जोडून विनंती आहे, ग्रामपंचायत इलेक्शन हो गया, सब खतम हो गया, हे डोक्यातून काढून टाका. निवडणुकीमुळे वाद होता, आपसात आपण वैर करतो, ते डोक्यातून काढून टाका. माझं गाव मला फार आवडतं याच्याकरता. पाळधी गावाची निवडणूक झाली, विजू बापू निवडून आले आणि प्रकाश नाना पडले. दोघं जण दुसऱ्या दिवशी एकाच कपात चहा पित होते. कसू पाडी मी ना, असं पाहिजे इलेक्शन. याला म्हणता इलेक्शन, याला म्हणता निवडणूक. हार जीत तो चलेगी भाई, पब्लिक है, ये सब जानती है. पब्लिकच्या मनात ज्याला असेल त्याला निवडून देईल, त्याला पाडून टाकेल. त्यामुळे डोक्यामध्ये एकमेकाचा राग ठेवू नका, आपसात भाऊबंदकीमध्ये वाद करू नका. शेवटी बघा, घरातल्या माणसाची चापट खाल्लेली बरी, पण पोलिसाची शिवी खाल्लेली वाईट असते. आपण भानगडी करतो आपसात, चौकीमध्ये जाऊन आपल्यापेक्षा कमी वयाचा पोलीस आपल्याला शिवी देतो, ते आवडतं. त्यापेक्षा गावातल्या मोठ्या माणसाच्या हाताची चापट खाल्लेली परवडते, असं मानणारा मी कार्यकर्ता आहे. म्हणून जे झालं ते विसरा, गंगेला मिळालं. निमखेडात तर मी पाहिलं, चारही माजी सरपंच आणि आजी सरपंच एकत्र होते. जीवन बी होतो, दगडू बी होतो आणि आतो भाऊ बी होतो आता आणि पोलीस पाटील बी होतो. म्हणजे तू तर कलाकार बापा. सांगायचा अर्थ असा आहे की निश्चितपणाने अशा पद्धतीचं राजकारण झालं पाहिजे. मी सुद्धा निवडणूक हारलो होतो, पण मी हारल्यावर कधी कोणाला दोष दिला नाही. पुन्हा 5 वर्ष लोकांच्या संपर्कात राहिलो आणि आपल्या आशीर्वादाने निवडून आलो. या मतदारसंघाचं नशीब चांगलं आहे. 4 वर्ष देवकरप्पा मंत्री राहिले, 7 वर्षापासून मी मंत्री आहे. 11 वर्ष मंत्री देणारा हा मतदारसंघ आहे. जळगाव ग्रामीणचं रेकॉर्ड त्याच्यापेक्षा जास्त तालुक्याचं. सुरेश दादा 6 वर्ष होते, देवकरप्पा 4 वर्ष आणि मी 7 वर्ष, अजून 1 वर्ष बाकी, म्हणजे 8 वर्ष. म्हणजे जवळपास 14-15 वर्ष मंत्री असलेला तो तालुका आहे. पण माझं त्या गावा तालुक्याकडे सुद्धा रस्त्यांवर फार प्रमाणामध्ये लक्ष आहे. आणि लक्ष याच्याकरता आहे की आपण मोटरसायकलच्या टायरची काळजी करतो, पण आपल्या बैलांची काळजी करत नाही. केळी बेल्टमध्ये वाहतूक करून केळीला जो कमी भाव मिळतो, तर जो कमी भाव जास्त करायचा असेल तर त्याच्या शेतापर्यंत गाडी केली पाहिजे. आज दोनगावचे रवी सर बसलेले आहेत, यांचे तर पूर्ण रस्ता करून टाकले आम्ही. पथराड बी केला, शेरी केला, रेल लाडली केला, केळी गेला, कानडदा डांबरीकरण केला. तरी सरांच्या गावात रवींद्र भिलाजी राहतात, त्यांना लेखण्याकरता यांची कामं का जास्त केली की तेरा भी मंत्री था भाई, मेरा भी मंत्री है, तो बता काम किसका ज्यादा है. तर आपला कॉलर करता कॉलर टाईट करून सांगू शकतो की आमचा Gulabrao Patil हे काम करून टाकले आहे. म्हणून लोकांवर टीका टिप्पणी करण्यापेक्षा कामानं बोला. तुम्ही झुरखेडा गेलात, तुम्ही पथराड गेलात, तुम्ही रेल लाडली गेलात, रेल लाडली पहिले गेलात, आता जाऊन या, बघून घ्या तुम्ही रेल लाडली, धारशेरी बघून घ्या. असे दिसले मॉडेल गाव आहे, चोरगाव जाऊन बघून या, कवठड जाऊन बघा. आता असे रस्ते तयार केले आहेत की तुम्हाला आता जर चोरगाव जायचं असेल, पाळधी गायची गरज नाही, सरळ धार जा, धारहून सीधा राईट मारा, लेफ्ट मारा, डायरेक्ट चोरगाव. तुम्हाला आठवण आली की चोरगावहून चान्सर जायचंय, पण कवठळला वाटलं की अरे आपलं काहीतरी राहिलं, पुढा कवठळून असा मधून रस्ता मारा, डायरेक्ट शेरी, सीधा धार फाटा झुरखेडा. म्हणजे सांगायचा अर्थ असा आहे की अशा पद्धतीचे रस्ते करण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला वाटलं आता धारवरून येऊन गेलो आपण, झुरखेडा जायचं नाही, रेल जायचं आहे, सरळ शेरी जा, शेरीहून डायरेक्ट निघाले की रेल फाटा, रेल फाट्यावरून निघाले की डायरेक्ट रेल. तुम्हाला वाटलं की आता रेलवरून दोनगाव जायचं आहे, थोडं मागं सरका, दिल्ली शेठच्या शेठच्या बाजूला एक रस्ता तयार केला आहे, तो सरळ असा निघतो डायरेक्ट टारखी मार्गे दोनगाव. म्हणजे सगळे असे रस्ते केले आहे. तुम्हाला वाटलं की त्या रस्त्यावरून जायचं पाळधी चान्सर मार्गे, पुन्हा आपल्याला जर आता झुरखेडा जायचं आहे तर काही गरज नाही तुम्हाला पाळधीकडे यायची, सरळ आमदार रोड आहे, सरळ डांबरीकरण केलाय, तिथून लेफ्ट मारला, राईट मारला की सीधा आमदार रोड पथराटच्या टोक्यावर आणि आपण आपल्या आपल्या झुरखेड्याला. म्हणजे अशा पद्धतीचे रस्ते करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि मला तरी असं वाटतं की लोकांना या गोष्टीची गरज आहे. तुम्ही मेन रोड तर करतात, मेन रोडवर प्लानमुळे पैसे मिळतात, बजेटमध्ये पैसे येतात, नाबार्डमध्ये पैसे येतात, पण मेन जे 30-54चे रस्ते आहे, 50-54चे रस्ते आहे, VDR आहे, MDR आहे, हे जे रस्ते आहेत हे फार काळाचे गरजेचे आहे आणि हे करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. मी आपल्याला खात्री देतो, झुरखेडा आणि निमखेडाला सुद्धा जे शेतीचे रस्ते आहेत त्याच्यामध्ये आपण जर प्राधान्याने आता ह्या एक रस्ता चालू केलेला आहे, अजून पुढच्या येणाऱ्या वर्षामध्ये जर तुम्ही दोन रस्ते दिले, मला खडीकरण द्यायचे नाहीच, मी ठरवून घेतलंय, मी प्रतापलाही बोललोय, खडीकरण देऊन उपयोग होत नाही. पुन्हा 2 वर्षामध्ये खडी निघते, खाई ते रोड, म्हणजे लगेच बोलता लोक. डांबरीकरण केला का 5-7 वर्ष पाहायची गरज पडत नाही, कारण त्याच्यावर हेवी ट्रॅफिक नसते, राहते बैलगाडी किंवा ट्रॅक्टर किंवा आपली फटफटी. त्यामुळे असे काही 2-3 रस्ते जर तुम्ही मला सुचवले तर येणाऱ्या काळामध्ये ते सुद्धा रस्ते करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू. मला आणि आपल्या सगळ्यांना भरपूर वेळ झालेला आहे आणि आपण या ठिकाणी भरपूर वेळापासून बसलाय.